दगडाच्या पाया पडाय रांग लावते. कबीरचा दोहा आहे भाऊ, माझ्याकडे बघायचं नाही राग राग. जिंदा बाप को कोई नहीं पूजे, पत्थर को पूजवाय, और मुट्ठी भर चावल लेके कौवे को बाप बनाए. मुठभर तांदळाच्या पिठाचा निवद घ्यायचा आणि कावळ्याला म्हणायचं, बाबा अय बाबा. खरे का खोटे? अरे जी त्याला जीव घाला ना, कावळा मरू तिकडे उपाशी. काय कावळे येऊन बंद पडतो तुमचं? कावळा काय बी खातोय, एखाद्या जनावराला चूक असते तिथल्या जीव हालत नाही. मग सुग्रीवाला सांगितलं, टाइम चुकला पुन्हा आपल्याकडे सुट्टी नाही.
सुग्रीव म्हणे श्रीरामासी लोटलिया चातुर्मासा आलोणी वानर सेनेसी सीता सुद्धीची मी करी
करीन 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 करीन. सुग्रीवान सुद्धा वचन दिलं की सुग्रीवान सांगितलं, राम मी सुद्धा वचनाला काय प्राण जाय पर तुम्ही चार महिन्याची मुदत दिली आहे, चार महिने संपल्याबरोबर दुसऱ्या दिवशी सुग्रीव राज्यावर दिसणार नाही, किष्किंध्यात राहणार नाही, लगेच लगेच येणार आणि तुमच्या कामाला हा बंदा हाजीर है.
ऐसे बोलोणी आपण बंधोनी श्रीराम पुन्हा कोणी अवघे जणाय किष्किंधापुर पावले.
पावले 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 की सुग्रीवाला तर लय आनंद झाला की तो कसा झाला तुम्ही आपलं आपलं तपासा की हे सगळं कशाला तुम्हाला उघडं करून. सुग्रीव उड्यात मारा लागलं. बरं झालं म्हणला, कळालं सगळ्यांना, समजने वाले को इशारा काफी है. सुग्रीव मला बरं झालं, सुग्रीव उड्या मारायला लागला, वानर उड्या मारायला लागले, आनंदात किष्किंधेत वानरचा प्रवेश.
श्रीराम उधरिला वाळी राजे स्थापिला सुग्रीव बळी कीर्ती झाली भूमंडळी पिठिली टाळे तिला.
वा गडी माणसं म्हणू नका, नुसत्या मावल्या. बरोबर पुढच्याच म्हणल्या मागल्या सुद्धा हनुमान महाराज की. तुका कशाला फजिती करू तुमची तरी. वानराने टाळी वाजवली, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. आणि टाळी वाजवायची जप करताना कधी बी टाळी वाजवायची. टाळी वाजविल्यावर अटॅकचा रोग, अटॅकचा झटका येत नाही, सत्य घटना आहे. टाळी वाजवा, अटॅक येत नाही. देवाचं नाव मुखातून घ्या, काही बाधा होत नाही. त्याच्यामुळं टाळी साधू संतांनी काय सांगितले, टाळी आधी वाजवा. हातान टाळी मुखान राग, चला समाजा वावऱ्या, पण आभाळाकडे बघितल्यावर म्हणू वाटाणा. अरे टाळी वाजवायची टाळी. तुम्हाला जरा थोडं पुढे जाऊ सांगता, तुम्हाला जरा किचकट वाटेल पण खरं आहे. एका मोठ्या डॉक्टरची मुलाखत आहे, मोठ्या हृदयविकाराचा तज्ञ, हृदयविकाराचा तज्ञ, आणि त्या डॉक्टरची मुलाखत आहे. आजपर्यंत त्याच्याकडे टाळी वाजवून रुपया मागणारे लोक आहेत का? विरोध नाही हा, तुम्हाला वाटेल म्हणलं मी, पण त्यांना अजून अटॅकचा झटका एकही पेशंट दवाखान्यात गेला का? त्याचे याच्यात जे काही स्पंदन बटणे काय त्याचे एकामेकाचे असे दाब झटकले का, ते मधले सगळ्या रक्तनाड्या मोकळ्या होत्या. त्याच्यामुळे हिजडी कवा तो हृदयविकाराचा झटका येत नाही. ते त्यांचा धंदा काय हा सगळा तुम्ही तसं करू नका, पण असं म्हणा श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणा काय बस येते का?
आता पुढे कथेची
जरा काय पाहिजे होता मला
कर्मणी हो चातुर्मासासी सुग्रीव जाऊनी वानरापाशी.
काय झालं कळना.
अवधारा अवधारा अवधार.
गेलं दुसऱ्या आड्यामध्ये तिचा शिवाजीरावाची शिवाजीराव करायचं नाही.
आता पुढे कथेची कर्मणी हो चातुर्मासासी सुग्रीव येईल वानर भेटीचे.
सीता सुखीची
करावया करावया. एक साधू आणि देव परोपकार करणारी दोनच माणसं. संत उदार उदार करले अनंत. एक संत विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान. दोनच व्यक्ती उदार आहेत. नाहीतर आपलं कसं आहे, आपल्याकडे एखादं मदत मागायला आलं का ते म्हणते आधी आमचं काम कर, आधी आमचं काम आणि पुन्हा तुमचं. देवाने कसं केलं बघा, आधी भक्ताचं आणि पुन्हा पुन्हा आपलं. चार महिने संपल्यानंतर सुग्रीव येणार, पुढचं सांगितलं येऊन नाथाने, हे का नाही? चार महिने संपल्यावर येणार. रामाच्या कामात तन मन अधिक धन अर्पण करणार. आणि रामाचं दिलेला शब्द त्याची तरी गावातच होती, रामानं हुडकून दिली. रामाचा तर पत्ताच नाही, कुठे बरं कुणा माहितीये? रावणाला नेली, नेली पण कुठे गेली पता आहे का? पळून नेली आहे. मुंबई ठेवली का, कलकत्ता ठेवली का, मद्रास ठेवली का, दिल्लीला ठेवली का, हैदराबादला ठेवली, कुणाला माहितीये? ही हुडकायची आहे. पण सुग्रीवानं सर्व शक्ती पणाला लावून रामाच्या बायकोचा शोध लावला, लावला नाही. त्यानं सांगितलं महिन्याच्या आधी जर वानर एखादा रिकामा आला का, रिकामा सीतेचा शोध नाही घेता पहिली चपी केली जाईल, त्याच्यावर शेंदूर घातला जाईल, पाच पाच काढले जातील, गाडवर बसलेलं जाईल, शिमग्याचा मंत्र पुन्हा सुरू, सगळे पोरं चिकून घेऊन शेण घेऊन माग. आणि तुझी गावात मिरवणूक. आवा हनुमानजी येतो तिथं एक सुद्धा आलं आता का हनुमानजी पुढं, हनुमानजी जे काम केलंय का ते पुढं, त्याच्यासाठी जे ओके काम आहे का ते काम केल्यावरच माणसानं पुढं थोबाड. आपले कसे नाही झालं, काय झालं, काय झालं करता माग काम सांगा, केंद्र तोंडाचं मागे येते काय तिथे लोक होते, नव्हतं तर हुडकायचं ना. आलं मला काय सुग्रीव मला रिकाम्या हाताने परत येणार नाही.
एक जनार्दन शरण झाले जाळीचे उधर वानराचा घर गुणन पशुपालन श्रीराम.
शाबास. श्रीराम वानरा सखा रघुनंदन राम पशुपालन श्रीराम. इथं कवा सांगतो बघा, रामाची बायको शोधायला एक सुद्धा माणूस गेलो नाही.
तेव्हा माणसं नव्हते अशातला भाग नाही. जे रामाच्या जवळ होते ती ती कालिका नकट्या नाकाची, काय नाव तिचं? शूर्पणखा. शूर्पणखेचं लक्ष्मणानं नाक कापलं, बाकीचे म्हणले आता गाव पेटलं. मग भागडेवाले की सगळे पळून गेले. रामाला माणसाने सहकार्य, आज माळेवाले होते, ऋषी होते, जपी होते, संन्यासी होते, सगळ्यांनी देवाला सोडलं. पण ज्याला काहीच कळत नव्हतं तर त्याने देवाला धरलं. पुढे दास्य तो निकट हनुमंते बाई केले, मनोहर देखील रामचरण. आणि यांनी रामाची बायको शोधून दिली. जर आपल्या ते पाच पन्नास माणसं जर रामाची बायको शोधायला लंकेत पाठविले असते, हे फक्त सोन्याच्या भीतीच्या काठीत बसले असते, रामाच्या बायकोचं पुन्हा उगवले असते. या चौकटीचा किती निघतंय ती बघा. आणि त्याच्यामुळे तुकाराम महाराज म्हणले, तेजोनिया जन भक्ती करा. अध्याय संपला. आजच्या पंक्तीचे यजमान.